निवडणुका लागल्या की दोन उमेदवारांमध्ये टशन होणं नॉर्मल असतं. आता टशन म्हणजे काय होतं, तर दोन उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप होतात. आपण समोरच्याला कसं ताकदीचा उमेदवार म्हणून गिणत नाही हे सांगायची चढाओढ लागते. पण ही टशन असते कोणामध्ये, तर दोन्ही बाजूच्या उमेदवारांमध्ये किंवा दोन्ही बाजूच्या पक्षाच्या नेत्यांमध्ये. पण धाराशिवमध्ये विषय अगदी वेगळाच चालू आहे. इथं दोन उमेदवारांमध्ये टशन आहे का? आहे की, पार पिढ्यांच्या संघर्षाची टशन आहे. पण खरी टशन नेमकी कुठं तापतीये, तर उमेदवार असलेले विद्यमान खासदार वर्सेस उमेदवार नसलेले त्यांचेच जुने सहकारी असलेले विद्यमान आमदार. थेट सांगायचं तर ओमराजे निंबाळकर विरुद्ध तानाजी सावंत अशी ही टशन. आधी तानाजी सावंत यांनी ओमराजे निंबाळकरांवर केलेल्या टीका बघूयात. 2009 पासून प्रत्येक भाषणाची सुरुवात माझा बाप मारला, माझा बाप मारला अशी होते. अरे काय लावलंय हे? 1 रुपयाचा विकास केला ना 1 रुपयांची कुणाला मदत केली. भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही. धाराशिवमध्ये फक्त विकासाची भाषा चालते. सगळ्या सहकारी संस्थांची यानं आणि त्याच्या वडिलांनी वाट लावली. तेरणा सहकारी कारखाना बंद पाडला आणि भंगार विकलं. खापर पद्मसिंह पाटील यांच्यावर फोडलं. तुला लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. तुझ्यासाठी शेतकऱ्यांच्या कष्टाची 60 लाख क्विंटल साखर विकली. आता ओमराजे निंबाळकर यांनी नेमकी तानाजी सावंत यांच्यावर काय टीका केली आहे ते सुद्धा बघूयात. मी 40 वर्ष मंत्री राहिलेल्या पद्मसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांना गार करून आलो. तू किस झाड की पत्ती है? अख्ख्या महाराष्ट्राला सांगा, अँब्युलन्स घोटाळ्यात शेण कुणी खाल्लं? थोडक्यात विषय फक्त टीकांपुरता मर्यादित राहिलेला नाहीये. तर ओमराजेंनी तानाजी सावंत यांच्यावरती अँब्युलन्स घोटाळ्याचा आरोप केलाय, तर तानाजी सावंत यांनी ओमराजेंवर तुम्हाला 2019 ला खासदारकीचं तिकीट मिळावं म्हणून उद्धव ठाकरेंना 10 कोटींचा चेक दिला असा गौप्यस्फोट करत आरोप केलाय. पण तानाजी सावंत विरुद्ध ओमराजे निंबाळकर हा सामना नक्की का रंगलाय? या दोन्ही नेत्यांच्या टशनचा इतिहास काय? 2019 ला नेमकं काय घडलेलं आणि तानाजी सावंत विरोधात असल्याचा ओमराजेंना कितपत फटका बसू शकतो? सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया या टशनच्या इतिहासापासून, जिचा मुख्य पॉइंट आहे मैत्री. तानाजी सावंत हे मूळचे सोलापूरचे. त्यांची राजकीय कारकीर्द तिथेच सुरू झाली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, 2 वेळा विधानसभेचे उमेदवार. त्यांची धाराशिवमध्ये एंट्री झाली ती साखर कारखान्यामुळे. तेव्हा धाराशिवमधल्या शिवसेनेचं नेतृत्व हे जिल्हा प्रमुख सुधीर पाटील यांच्याकडे होतं. पण जिल्ह्याच्या राजकारणात नेतृत्व बदलाची चर्चा सुरू होती, कारण पद्मसिंह पाटील सक्रिय राजकारणातनं काहीसे बाजूला होत होते. जिल्ह्याचा नेता म्हणून स्पेस रिकामी होती, अर्थात दावेदार अनेक होते. सुधीर पाटील, राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर हे सुद्धा.
ओमराजे निंबाळकरांनी 2009 मध्ये पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकली. यावेळी त्यांनी पद्मसिंह पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर 2014 मध्ये राणा जगजितसिंह पाटील यांनी ओमराजे निंबाळकरांना मात दिली. पण या सगळ्या दरम्यान धाराशिव शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणात बऱ्याच घडामोडी घडून गेल्या होत्या. साखर कारखान्याच्या माध्यमातून धाराशिवमध्ये आलेले तानाजी सावंत आता इथल्या राजकारणातही सक्रिय झाले होते. स्थानिक पत्रकार सांगतात की सुधीर पाटील यांच्या होल्डला ओमराजे निंबाळकरांना शह द्यायचा होता आणि त्यासाठी त्यांनी तानाजी सावंत यांना बळ दिलं. तानाजी सावंत आणि ओमराजे निंबाळकर एकत्रित आल्यानं ओमराजे निंबाळकर यांची ताकद वाढली, ज्याचा खऱ्या अर्थाने इम्पॅक्ट दिसून आला तो 2019 मध्ये. स्टँडिंग खासदार रवींद्र गायकवाड यांचं तिकीट कट झालं आणि ते मिळालं ओमराजे निंबाळकर यांना. असं सांगण्यात येतं की या सगळ्यात ओमराजेंचा प्रभाव वाढल्यानं सुधीर पाटील नाराज झाले, रवींद्र गायकवाड नाराज झाले. पण 2019च्या लोकसभेवेळी ओमराजेंना बळ होतं ते तानाजी सावंत यांचंच. आता याच 2019च्या निवडणुकांबद्दल तानाजी सावंत यांनी एक मोठा दावा केलाय. त्यांनी ओमराजे निंबाळकरांना लोकसभेचं तिकीट मिळावं म्हणून आपण उद्धव ठाकरेंना 10 कोटी रुपयांचा चेक पक्षनिधी म्हणून दिला. ओमराजे निंबाळकर यांना निवडणुकीत आर्थिक मदत केली अशा आशयाचं विधान केलंय. आता त्यावेळी नेमकी परिस्थिती काय होती तर 2019ला विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड पुन्हा शिवसेनेचं तिकीट मिळवण्यासाठी उत्सुक होते. पण या दरम्यान तानाजी सावंत यांचं मातोश्रीवरचं वजन वाढलं होतं. 2016 मध्येच त्यांना शिवसेनेचं उपनेतेपद मिळालं होतं. धाराशिव आणि सोलापूर या दोन्ही जिल्ह्यांचं काम ते पाहत होते. विधान परिषदेचे आमदार म्हणून वर्णी लागल्यानंतर त्यांना जलसंधारण मंत्रीपदही मिळालं. या सगळ्यासाठी त्यांनी शिवजलक्रांती प्रकल्पाच्या माध्यमातून जवळपास 100 किलोमीटरच्या भागात स्वखर्चानं कामं केली. या प्रकल्पाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं आणि त्यांचा प्रवेश मातोश्रीच्या खास माणसांमध्ये झाला. तानाजी सावंत मातोश्रीचे खास झालेत हे त्यांना मिळणाऱ्या जबाबदाऱ्यांमधून स्पष्ट होत होतं. पण त्या पलीकडची गोष्ट म्हणजे 2019च्या तिकीट वाटपात त्यांची भूमिका मोलाची ठरणार होती. स्थानिक पत्रकार सांगतात की तानाजी सावंत यांनी आपलं वजन ओमराजे निंबाळकर यांच्या पारड्यात टाकलं. त्यांना तिकीट मिळालंच, पण निवडणुकीत सुद्धा तानाजी सावंत यांनी आर्थिक बाजू सांभाळल्याचं सांगण्यात येतं. आता इथपर्यंत झाला स्टोरीचा पहिला पार्ट. आता दुसऱ्या पार्टमध्ये झाली पक्षफूट. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तानाजी सावंत परांड्यामधून आमदार म्हणून निवडून आले. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, पण त्यामध्ये तानाजी सावंतांना मंत्रीपद मिळालं नाही. इकडे ओमराजेंचे निकटवर्तीय समजले जाणारे कैलास पाटील हे आमदार झाले, त्यामुळे ओमराजेंची ताकद वाढली. तानाजी सावंतांनी शिवसैनिकांना सोबत घेऊन मातोश्रीवर जाऊन मंत्रिपदाचा आग्रह कायम ठेवला, पण दबाव तंत्र वापरून सुद्धा त्यांचं नाव काही मंत्रिपदाच्या रेसमध्ये आलंच नाही. या सगळ्याची परिणिती म्हणून तानाजी सावंत मातोश्रीवर नाराज आहेत अशा बातम्या देखील आल्या.
अशातच 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत बंड झालं आणि शिवसेना फुटली. या बंडावेळी धाराशिवचे विद्यमान आमदार कैलास पाटील हे मध्यातनं परत आले, तर ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. पण तानाजी सावंत यांनी आपण या बंडासाठी 100-150 बैठका घेतल्या असं सांगितलं. त्यांनी थेटपणे उद्धव ठाकरेंवर टीका करत त्यांना लक्ष्य केलं. धाराशिवमधले ज्ञानराज चौगुले आणि तानाजी सावंत हे दोन आमदार शिंदेसोबत गेले, पण खासदार ओमराजे आणि आमदार कैलास पाटील ठाकरेंसोबत राहिले. सुरुवातीला ओमराजे निंबाळकर सुद्धा तानाजी सावंत यांच्यासोबत जाणार का असा प्रश्न विचारला जात होता. पण स्थानिक पत्रकार सांगतात की ओमराजेंचे पारंपरिक विरोधक म्हणजे पद्मसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील. राणा जगजितसिंह भाजपमध्ये, त्यामुळे महायुतीसोबत जाण्याची भूमिका घेतली असती तर ओमराजेंची प्रचंड अडचण झाली असती आणि त्यामुळेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. पण यामुळं मतदारसंघातली शिवसेनेची ताकद ही तानाजी सावंत आणि ओमराजे निंबाळकर या दोघांमध्ये विभागली गेली. आता सुरू होतो तो स्टोरीचा तिसरा पार्ट, यंदाच्या लोकसभेच्या निवडणुका. धाराशिवमधले शिवसैनिक कुणाच्या बाजूने आहेत, बांधावरचे शिवसैनिक कुणाच्या बाजूला जाणार, हे सगळं हा लोकसभेचा निकाल ठरवणार आहे. आता यंदाच्या निवडणुकीसाठी ओमराजे निंबाळकर हे फिक्सच समजले जात होते. त्यांनी ठाकरेंबद्दल दाखवलेली निष्ठा, 5 वर्षात केलेलं काम आणि सहानुभूती यामुळे ते मातोश्रीच्या जवळचे झाले आणि त्यांना तिकीटही मिळालं. इकडे महायुतीमध्ये धाराशिवची जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळावी म्हणून तानाजी सावंत शेवटपर्यंत आग्रही होते. त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांना इथनं तिकीट देण्याचा त्यांचा उद्देश होता. त्यामध्ये शिंदे आणि फडणवीसांनी तानाजी सावंत यांना ओमराजेंच्या विरोधात तयारी करायला सांगितली आहे अशा आशयाच्या बातम्या सुद्धा आल्या होत्या. पण जागा वाटपात ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली आणि अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळाली. त्यानंतर तानाजी सावंत यांच्या नाराजीची चर्चा सगळ्या मतदारसंघात रंगली. ते प्रचारापासून काही दिवस दूर राहिलेत असंही दिसून आलं. नंतर मात्र ही नाराजी मिटली आणि धाराशिवच्या राजकारणात omraje nimbalkar विरुद्ध तानाजी सावंत अशी टशन रंगलेली पाहायला मिळाली. आता मागच्या निवडणुकीत ओमराजेंना तानाजी सावंत यांची मदत महत्वाची ठरली होती असं सांगण्यात येतं. पण मग सध्या त्याच तानाजी सावंत यांनी ओमराजेंना टार्गेट का केलंय? तर मागच्या 5 वर्षात मतदारसंघातली परिस्थिती बरीच बदलली आहे. ओमराजे निंबाळकरांनी मागच्या 5 वर्षात मतदारसंघात जनसंपर्क वाढवलाय. प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघात कार्यालय उघडले. ठाकरेंसोबतच्या निष्ठेमुळे त्यांना तिकीट मिळवण्याचा मार्ग हा मोकळा झाला होताच. पण मागच्या 5 वर्षात त्यांनी आर्थिक ताकदीची सिस्टीम सुद्धा लावण्यामध्ये यश मिळवलंय असं सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला तानाजी सावंत यांना आरोग्य खात्याचं मंत्रिपद मिळालं असलं तरी त्यांना धाराशिव जिल्ह्याचा नेता म्हणून स्थान काही मिळवता आलेलं नाही. त्यांची ताकद ही परांड्यापुरती सीमित राहिली असं सांगण्यात येतं. त्यांनी मतदारसंघात कामाच्या माध्यमातून संपर्क वाढवला असला तरी ओमराजे निंबाळकर यांनी मात्र स्वतःची लाईन मोठी केल्यानं सावंत काहीसे बॅकफुटला पडलेत अशी चर्चा झाली. त्यामुळेच या निवडणुकीत निंबाळकर विरुद्ध सावंत ही टशन जोर पकडायला लागली आहे. आता तानाजी सावंत यांना थेट विरोध करणं ओमराजे निंबाळकरांना फायद्याचं ठरतंय की तोट्याचं? तर ग्राउंडवरचा शिवसैनिक विभागला गेला असला तरी ओमराजेंचा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे. यासोबतच तानाजी सावंत यांच्यावर नाराज असलेल्या नेत्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न करायची संधी सुद्धा ओमराजेंना मिळतेय. पण दुसऱ्या बाजूला तानाजी सावंत यांची 3 साखर कारखाने आणि शिक्षण संस्थांमुळे राजकारणाच्या पलीकडची ताकद मतदारसंघात आहे. या माध्यमातून त्यांनी कर्मचारी, शेतकरी, विद्यार्थी आणि बरीच माणसं जोडली आहेत, जी फक्त परांड्यापुरती मर्यादित नाहीयेत. सोबतच ओमराजेंनी ज्या जुन्या शिवसैनिकांना डावलून सूत्र आपल्या हातात घेतली आहेत ते शिवसैनिक सुद्धा तानाजी सावंत यांच्या मागे आपली ताकद लावू शकतात. पण दोन्हीकडच्या नाराजांमध्ये कुणाची संख्या आणि विरोधात काम करण्याची इच्छा जास्त आहे यावरती बरीच गणितं अवलंबून असतील. आता शेवटाकडे येताना असं म्हणता येतं की मागच्या निवडणुकीत ज्या मुद्द्यांवर तानाजी सावंत यांची ओमराजेंना मदत लागली होती त्याच मुद्द्यांमध्ये आता ओमराजे प्लस असले तरी बंडानंतर बदललेली समीकरणं, अर्चना पाटील यांच्या मागे असलेली भाजप प्लस राष्ट्रवादी ही डबल इंजिनची ताकद आणि मोदी फॅक्टर या गोष्टी पाहता ओमराजेंना तानाजी सावंत यांची गरज भासणार का हे शेवटच्या टप्प्यात आणखीन स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.